नमस्कार. शास्त्रीय नृत्याचे अदृश्य फायदे. माझ्या जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षाच्या अनुभवातून आलेली प्रामाणिक माहिती तुमच्या बरोबर शेअर करताना मला खूप आनंद होतो. आता अदृश्य फायदे म्हणजे नक्की काय? केवळ कॅलरीज बर्न होणं म्हणजे नृत्य तर तसं नाही. रेग्युलर नृत्याच्या रियाजामुळे मनावरचा ताण, उदासी कमी होते, फोकस आणि स्मरणशक्ती वाढते, जीवनाची गुणवत्ता वाढते, सामाजिक जोडणी वाढते. असे वेगवेगळे फायदे नक्कीच नृत्याच्या रियाजामुळे दिसून येतात. वेगवेगळ्या ट्रायल्स आणि मेटा अनालिसिसमध्ये डान्स थेरपीमुळे उदासीनतेचं स्कोअर खूप प्रमाणात कमी झालेलं आढळून आलं. ज्येष्ठांमध्ये तर याचा विशेष प्रभाव दिसून येतो. चिंता कमी होणे आणि जीवनाची गुणवत्ता वाढणं हे त्याच्यामध्ये नोंदवलं गेलं. विशेषतः पंचावन्नच्या पुढील वयात नियमित नृत्याच्या हालचाली करण्यामुळे स्मरणशक्ती आणि काम करण्याची ताकद, शक्ती हे दोन्ही सुधारू शकतात. सौम्य डिमेन्शिया असलेल्यांना सुद्धा याचे चांगले रिझल्ट्स मिळतात असे पुरावेही मिळालेले आहेत. आत्मविश्वास आणि स्फूर्ती या दोन्ही गोष्टी वाढतात. ग्लोबल पुरावे या संदर्भात काय सांगतात तेही आपण पाहू. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या दोन हजार एकोणीस मधल्या आर्ट्स अँड हेल्थ कोपिंग रिव्ह्यूने आणि दोन हजार तेवीसच्या पुढच्या काही उप उपक्रमांनी कला म्हणजेच नृत्य हे प्रमोशन, प्रिव्हेन्शन आणि ट्रीटमेंट या तिन्ही स्तरावर खूप उपयुक्त ठरते असे निष्कर्ष सिस्टमॅटिकरित्या एकत्र केलेले आहेत. परफॉर्मिंग आर्ट्सवरची अम्ब्रेला रिव्ह्यूनेही अनेक आरोग्य परिणामांना बळ दिलेलं दिसून येतं. नृत्य संतुलन आणि पडण्याचा धोका सुद्धा कमी करण्यात मदत करतात. अनेक समीक्षणात वृद्धांमध्ये नृत्यामुळे संतुलन, चालणं आणि शारीरिक कार्यक्षमता सुधारलेली आपल्याला दिसून आलेली आहे. उदाहरण द्यायचं तर टँगो सारख्या नृत्यांनी त्याच्या काही ज्या विशिष्ट हालचाली असतात त्यामुळे गती आणि शारीरिक संतुलनाला खूप फायदा होतो. भारतीय शास्त्रीय नृत्यशैली या शरीराला काय बरं शिकवतात?
जसं भरतनाट्यम, कथक, ओडिसी या नृत्यांमधून आपल्याला अचूक स्थिती, दृष्टीसंयम, लय, ताल तसंच हस्तमुद्रा यांच्या विनियोगाने सांधेदुखी तसंच वेगवेगळ्या स्नायूंवरती बळकटी आणणं असे फायदे होऊ शकतात. श्वासावर नियंत्रण तर मिळतंच आणि सूक्ष्म हालचालींचं कौशल्यही वाढलेलं दिसून येतं. या शास्त्रीय नृत्यांमध्ये अभिनयसुद्धा भावनिक नियमनाला हातभार लावतो. तेव्हा कोणत्याही व्यक्तीला घरबसल्यासुद्धा या सरावाची सुरुवात करता येईल. अर्थात यासाठी एखादा मार्गदर्शक किंवा वैयक्तिक आरोग्य सल्ला देणारे तुमचे कोणी गुरु असतील, योग साधना करणारे कोणी असतील किंवा अर्थात डॉक्टरांचा सल्ला घेऊन सुद्धा तुम्ही हे नृत्य करणं तुम्हाला खूप फायदेशीर ठरू शकतं. या सरावासाठी दिवसभरात अगदी दहा ते पंधरा मिनिटं प्रॅक्टिस अगदी पुरेशी आहे. बरं, हे कसं करावं याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देते. साधारणपणे सुरुवातीला उभ्या स्थितीत म्हणजे ताडासन म्हणा, उभं राहून किंवा भरतनाट्यम नृत्यामधील जसं आपण तट्टाडवू, नाटाडवू हे अरमंडी किंवा आयतमंडलम या बसून केलेल्या स्थितीमध्ये एक चार ते पाच मिनिटं करावे. त्यानंतर लयबद्ध हालचाल हस्तमुद्रा वापरून आणि श्वसनावर लक्ष केंद्रित करून दोन ते तीन मिनिटं करावी. त्यानंतर लघु अभिनय म्हणजेच एखादा भाव निवडून, जसं आनंद किंवा शांतता, या भावनेला उत्स्फूर्तपणे आपल्या अभिनयातून आणि शारीरिक हालचालीतून मोकळेपणाने मांडण्याचा प्रयत्न करावा. हे साधारण चार ते पाच मिनिटं करावं. अशा पद्धतीने आपण नक्कीच एक नवीन अनुभव घेऊ शकतो. आपल्याला याबद्दल अजून जास्त माहिती हवी असेल तर आपण नक्की कमेंटमध्ये कळवावं किंवा कॉन्टॅक्ट करून आपण याची माहिती घेऊ शकता. Thank you.